नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकरसंक्रांती. मकरसंक्रांतीला प्रत्येकाच्या घरात तिळगुळाचे लाडू बनवले जातात. आता हे तीळाचे लाडू कसे बनवायचे ते बघूयात. इथे मी एक वाटी बारीक किसून गूळ घेतलाय, एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे. आता हे सगळं साहित्य मंद आचेवर भाजून घेऊयात. पहिल्यांदा मी तीळ भाजून घेते. आता तीळ भाजत असताना एका चम्मचच्या साहाय्याने तिळाला कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून तीळ व्यवस्थित भाजल्या जाते. आता गॅस कुठेही मोठा करायचा नाही, ही सगळी तीळ आपण मंद गॅसवरच भाजून घ्यायची. आता तीळ भाजली कशी समजायची दाखवते. अशी चटचट करून तीळ उडायला लागली की समजायचं की आपली तीळ परफेक्ट भाजली आहे. आता ही तीळ एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवूयात. आता इकडे मी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे पण मंद आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता बघा शेंगदाणे पण छान भाजलेत. आता ह्या शेंगदाण्याला पण आपण एका प्लेटमध्ये काढून थंड व्हायला ठेवायचं. आता हे शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले असतील ना तर साधं हाताने क्रश जरी केलं तरी त्याची वरची साल निघून जाते. आता हे चोळून चोळून त्याच्यावरची सगळी साल काढून घ्यायची. आता गुळाचा पाक बनवून घेऊयात. पाक बनवताना शक्यतो तर जाड तळाचीच कढाई वापरायची, म्हणजे गूळ वगैरे खाली चिटकणार नाही किंवा करपणार नाही. आता याला सारखं हलवत राहायचं जोपर्यंत हा गूळ वितळणार नाही. मी इथे साधा गूळ घेतला आहे. जर तुम्ही चिक्कीचा गूळ घेत असाल तर त्याच्यामध्ये एक ते दोन चम्मच थोडंसं पाणी टाकायचं, कारण चिक्कीच्या गुळाचा पाक कडक होतो म्हणून एक दोन चम्मच पाणी टाकायचं. त्यामुळे काय होतं, पाक असा मऊ होतो. आता बघा आपला गूळ छान वितळत आला आहे. आता याच्यामध्ये आपण एक चम्मच तूप टाकूया. तूप टाकल्याने आपल्या लाडूला छान चकाकी येते. कंटिन्यू आता याला हलवत राहायचं. आता बघा याला थोडे थोडे बबल्स यायला लागलेत. आता म्हणजे आपला पाक तयार होतोय. आता पाक ह्या स्टेजवर आला की एक मिनटं पाक कंटिन्यू हलवून घ्यायचा आणि नंतर लगेच त्याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे टाकायचे आणि फटाफट या पाकामध्ये त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की आता हे गरमागरमच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचेत, कारण थंड झालं की हे मिश्रण कडक होईल आणि आपल्याला लाडूही चांगले वळला जाणार नाही. लाडू वळत असताना हाताला अजिबात तेल किंवा तूप लावायचं नाही, कारण ऑलरेडी हे मिश्रण गरम असतं आणि तेल किंवा तूप लावलं तर अजून जास्त चटके बसतात. जर तुम्हाला चटकाच बसत असेल तर हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि लाडू वळून घ्यायचे. इथे मी छोटे छोटे लाडू बनवून घेतलेत. आपल्याला ज्या आकारामध्ये लाडू हवेत त्या आकारामध्ये लाडू वळून घ्यायचे. लाडू बनवत असताना जर मध्येच लाडूचं मिश्रण घट्ट झालं तर एक मिनटं गॅसवर परतून घ्यायचं, म्हणजे ते लगेच मऊ होतं. लाडू तुम्ही आरामात दीड दोन महिना स्टोअर करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, तीळ आणि शेंगदाणे भाजताना ते मंद गॅसवरच भाजायचे.
आता आपले सगळे लाडू बनवून तयार आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you for watching. Bye.